स्टार्टिंगला करत होते, नंतर नंतर ते जरा बाकीचं शेड्यूल लग्नाच्या ते गोष्टी जशा मुलींच्या अपेक्षा आहेत तसं मुलांना पण तेवढ्या लोक ऐक की आराम ॲक्शन.
अगोदर सगळं गोड असतं, तिखट खारट.
धडकन धडकन मेरी धडकन मेरी धडकन. अरे देवा, ती बघ कोणाला लक्ष आहे की नाही त्याचं? हो ती.
कोण काय कोण?
तू तू. Hello guys, welcome, good morning and कसं काय? सो गाईज, फायनली उठलेला आहे आम्ही. हे बघा, आता पाणी तापल ठेवणार आहे चुलीवर. किती अंधार आहे अजून, हे झाडा लागल्या अनन्या. मस्त थंड वातावरण झाले, लय गार लागायला लागले. चूल लावल्या. अरे वा, गावाकडची सकाळ आणि गावाकडची बाट. अरे वा म्हणलं, लाईन बंद करू. आवाज कसा झाला सकाळी उठल्यावर? आवाज वेगळा येते सकाळी उठल्या उठल्या. गळा अजून म्हणत असते थांबा जरा, मी पण उठलोय. तर आता जस्ट चूल लावली, आता गरम पाण्यानं मस्तपैकी नाही. एवढी थंडी आहे तिकडं, एवढं काय थंडी नसत्या आपल्या इकडं. इकडं
शेतात तुम्ही मे महिन्यात जरी आला ना कडक उन्हात, तरी पण तुम्हाला थंडीच लागणार.
होय, किती पण हे असेल काय उन्हाळा.
आपण तसंच करत जाऊ, दिवसभर तिकडं, रात्री सगळं इकडे झोपायला जाऊ, जाऊन तिकडं फॅन हे ते.
सवय किती. धडकन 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 मेरी धडकन धडकन मेरी धडकन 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 मेरी धडकन मेरी धडकन. चला थंडीची जुळणा
आणि पाणी थोडंसंच ठेवलंय त्यात, तुम्ही भरायचं असते पूर्ण पातेलं.
का फुल आहे की एकदम कडक भरलीस काय?
हा हा.
गरम गरम पानी से नहाना चाहिए, गाना आए ना आए गाना चाहिए. ये स्टाईल, ये स्टाईल. तर काही थंडीले वातावरण आल्या, शूटसाठी आणलेली आणि लक्षात आला आयडिया भारी आहे की कांपून घेऊया. करूंगी गुलाबी तेरे नखरे उतारूंगी जवानी. तर गाईज बघा, पाणी तापूसवर म्हटलं चला आता आपण सकाळच्या वातावरणातलं व्हिडिओ करू, शूट करू. सो आम्ही आलो आता इथं.
आणि आपण म्हणजे जेव्हापासून इथं आलोय तेव्हापासून वर टेरेसवर एक पण दिवस गेलो नाही.
मजाच येत, म्हणजे खालून मन भरत नाही, वर तर मजा येते पण खालूनच मन भरत नाही ना.
म्हणजे तिकडे लॉन मध्ये पण नाही गेलो.
ते आज तर गेलोच नाही.
काल पण.
काल पण नाही गेलो. हा चला मस्तपैकी. वाह क्या बात है, मजा आ गया. वाह गाड़ी लेके सोते सोते बच्चा उठ के आया है गाड़ी खेल के. वाह क्या बात है, काम देखो, मजा आ गया. अरे खुश, इतना कैसा खुश हो रहा है तू. झोपेत उठून आले बघा गाईस, कपडे बिपडे घालून आले. कपडे काढले होते ना. ए काय रे झोपा की म्हणते मला. तर गाईस पाणी बघा किती तापले, मस्त कडक तापले. शूट
5:30 वाजता उठलो, आत्ता उठतोय आंघोळ.
5:30 वाजता उठलो गाईस, आता वाजले 7. आम्ही मस्तपैकी फिरलो आणि शूट केलं.
लईच गरम आहे.
गरम आहे पाणी, आता भरणार कशा?
हो.
तिथल्या इथं बाथरूम जवळ आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही काही. बर बस काय
एवढ्या लांबून आलं माणूस.
थोडं तर अजून पाहिजे का? हळूहळू पोरगी.
मारे लग्न करायच्या अगोदर म्हणलं होतं ऑटोमॅटिक गॅस आहे. बघलं तर फुकायला फुकावं लागते 5 वाजता उठून.
लग्नाच्या आधी गोष्टी जशा मुलींच्या अपेक्षा असतात तसं मुलांना पण तेवढ्या लोक ऐक की.
लग्नाच्या अगोदर सगळं गोड असतं, सगळं तिखट खारट.
आणि लग्नाच्या आधी ज्या मुलीच्या एवढ्या अपेक्षा असतात म्हणून मुलांना एवढ्या अपेक्षा भर खोटं बोलायला लागते. घरात हे आहे, एवढं कमवतोय, एवढी शेती आहे, एवढं गुन्हे आहे. आता आमची आंघोळ वगैरे झाली आणि आम्ही फ्रेश होऊन आलोय आता परत तुम्हाला भेटायला. तर गाईज सगळ्यांची खूप जणांची कमेंट आल्यात की अनन्या का ब्लॉग करत नाही, तर अनन्या का ब्लॉग धरत नाही. तर असं आहे की ती हां तर ती असते कामामध्ये, मग मी स्टार्ट करते, मला जाऊन जाऊन दाखवायला लागते,
स्वतः का करत नाही ती, अजयच का करतोय? मी केलं काय आणि अजयने केलं काय एकच आहे ना.
त्यामुळं ती करत नाही. तरी तिला मी धरायला लावीनच, बोलायला लावीनच. स्टार्टिंगला करत होते, नंतर नंतर ते जरा बाकीचं शेड्यूल सगळं आपलं सगळ्या गोष्टी आपल्या फॅमिलीला तुम्हाला म्हणजे हां तुम्हाला दाखवू सगळं.
तुम्ही नाही थांबवत जाऊ काम.
सो आता आंघोळी वगैरे तर झाल्या, आता शूट करतो आणि परत लागणार संध्याकाळी आम्हाला निघायचं आहे परत घरी जायला.
आता काल रात्री म्हणत होता विहान, काल रात्री म्हणत होता घरी चल करमत नाही ना.
आज जरा शर्ट मी नाही घातलाय हो.
आता सकाळी म्हणलं आज घरी जायचं तर कशाला म्हणतोय, इथंच राहूया.
रात्र झाली की विहानला काय होते, करमत नाही गाईज, आणि त्याला घरी जा वाटते, आपलं घर आठवते, आणि इथं सकाळ झाली की इथंच राहा वाटते, असं आहे.
त्यांच्या दोघांचे ड्रेस बघा की आज घराला मॅच झाले.
अरे वा, हिची पॅन्ट मॅच झाल्या. ए सिया, तुझी पॅन्ट मॅच झाल्या घराला, आणि विहानचा टी शर्ट बघ मॅचिंग मॅचिंग.
पळू नको.
को अरे देवा,
काय?
विहान पण त्या दिवशी असाच पळत आला आणि पडला ना.
कुडगा. अगं तुझी पॅन्ट अडकते एवढं का पडली?
तिला म्हणलं फोल्ड कर, तर नाही, ही फॅशन आहे असं म्हणते.
पायावर बुडगा मारला नाकावर.
हे बघ.
असं अजून पडलं का?
फोल्ड कर एक.
चल पडली बघा कशी.
नाही, मग छोटं होतंय.
छोट हो झालं तर चालतंय, नंतर व्हिडिओ मध्ये कर.
ह्यांना दिवसभर इथं आवडते, रात्री नको म्हणतात. ए सिया थांब ना, तर बरं हाव तिला तसंच आवडते. सो शर्ट आज घातलाय गाईज, पण जरासं थोडासा चुरगाळलाय.
कुठे गेल रे?
इथे इस्त्री नाही, त्यामुळं आता म्हटलं चला घाल.
गाय तुम्ही मी
हे तुझं टी शर्ट आपल्या घराला मॅच झाली की कलर
प्लास्टिकचं फुल आहे.
सेम मॅच झाली ती पण आहे ना.
आणि माझी नोळी नाहीये.
काय
माझी गाडी हरवली.
न्यू गाडी नाही, हाय हाय न्यू गाडी. उठ जरा दाखव हे. तर गाईज हे बघा, इथं लॉन मध्ये हे लावलं होतं एक फुलाचं झाड. हे बघा, ह्याचं फुल किती भारी आहे, वेगळंच फुल आहे. असं वाटतं दोर उभा केलं, सगळे गट दोरं लावल्यात. हे विषय असा आहे की इथं ते विनाने लावलेलं, म्हटलं विनाने मला इथं चांगलं आहे, नको तोड नको सिया, गुफ्फल चांगलं दिसेल.
तोडू नको.
पण त्यानंतर आलंच नाही, तर आत्ता फुलं आलेत बघा, भारी वाटतंय.
आंबा.
आंबा बघा, हो आंबा लय आंबा होती, पण कोण तोडून नेली, खाली पडली गळून लय जणांनी. झाडासाठी पाणी चालू केले आणि पाईप निघत नाही पप्पाला, त्यासाठी मला यायला लागलं बघा. किती सोपं आहे तुम्हाला दाखवतो. ही तुम्ही विसरला, <laughs> एवढा आयडियाच येत नाही. ही बघा असं करायचं, असं वाढायचं नसते हो ते फिटून.
हे फिरवून इकडं आणायचा, ही पाईप धरून
हा हा
फिरवला,
ए नको बंद कर.
निघलं. लावताना असं ही पाईप इकडे.
गहू बघा कसं निघते. हे उंब्या राहिल्या होत्या, मक्यानं काढायला लावले बुट्ट्यानं. आणि हे चिमण्यांसाठी टाकायचं, खास चिमण्यांसाठी टाकायचं. हे का चिवता आलं, चिवता येते काय बघा, ही छोटीशी चिवता आहे बघा आमची. चिव चिव कर रे चिवताय
चू, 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 चू.
करते करते. हे बघा, याला टाकलं खाली, ही गहू याला पण टाकलं खाली. आणि ही बघा, थांबा आधी ते ही घेऊन जातो मी. आणि मग झाड तेवढं गहू निघलं बघा. इथं सुरू आहे नाश्त्याची तयारी. सगळेजण नाश्ता करणार बनवा लागल्यात, मग आम्ही सगळेजण बसून नाश्ता करणार. ही व्हॅन्सी आहे इथे खेळायला.
तुला एक तिला एक.
पप्पांनी जरासं तिकडे गवत वगैरे जरा काढलं आणि येऊन आता आराम करायला त्यांनी बाहेर बसल्यात. ऊन जरा 10 10:30 वाजल्यात, 10 10:30 वाजल्यात, कारण ऊन एकदम तापा लागले चांगलंच.
दे, रडवू नको, दे बाई.
नाश्ता झालेला आहे, आता आम्ही नाश्ता करतो. आम्ही छत्री घेऊन बसले, जरा ऊन आहे ह्या साईडला अजून. सो आता आम्ही नाश्ता करतो पहिला काही पोहे, राईस आणि पिक्चर बघतो आम्ही घरी जाऊन पिक्चर. अरे देवा, ती बघ कोणाला लक्ष आहे की नाही त्याचं? हो ती पाण्यात पाण्यात बघा जेवायला बसले सगळेजण, जेवण झालं. आणि हे बाबा पेंगे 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 ए वर बघ तोंड जरा दाखवतो तोंड. निशान उठस पण झोपले. पेंगे पेंगे. हे आता त्याला बोर चालू करून द्या आंबे जरा नाव दे त्याला विचारायला.
आता नाही, नंतर पाणी मारताना.
नंतर 4 वाजता. हा 6 पाणी मारताना. हो तर काय आता मजा झाली. पप्पा भुसा असं टाकायला शेतात पसरा आल्यात. वारा आलं तेव्हा फास्ट टाकून घेतलं डायरेक्ट वारण तिकडे नेला भुसा.
अरे विहाने धुतलेली भांडी.
ए सिया काय सिया विचार बघू एकदा.
सिया, तुला लय हौस आहे काम करायची. तिला जर म्हणलं ना लय लाजते ती.
हे बघू लाजले
तिला म्हणलं ना काम करायची लय हौस आहे ना तुला. तिकडं घरी करते ती आणि इकडं शेतात पण लय हौसेनं करते.
तर लाजते काय बघ
हा.
लाजते बघ किती.
तिला सांगावं लागते रागवून का नंतर तुला करायचंच आहे काम, तरी पण ऐकत नाही ना विहान.
मला जंबल खूप जवळ द्या.
मग असं बोल.
आजी मामा उठू दे.
हॅलो बोला तुम्ही, तुम्ही कोण बोलताय? बरं आहे का तुम्ही?
आता आता
आम्ही बरं आहे. मग तुम्ही कधी येणार आहे?
लहान मध्ये ना
लॉन मध्ये. हा लॉन मध्ये
एकटंच बडबड आलं.
काय खाणार आम्ही?
एकटंच बरोबर. तुम्ही काय खाणार आहे? तुमच्यासाठी काय बनवू असं.
होय रे
दीदी दीदी
कोण काय कोण
तू तू
तू
ए एवढं माग सरक तू, सरक माग.
विहान म्हण सॉरी मामा चुकून झालं, I am sorry म्हण. आ चल आता घरी जायचं आपल्याला.
नाही पाणी
अजून त्याला आंघोळ करायची आहे. दोघांना पाण्यात आंघोळ घालणार सिया. गाईज आज हे सिया आणि विहानची इच्छा पूर्ण होणार आहे, आंघोळी करायची पाण्यात. आणि तुला लय काम करू वाटतंय काय? लाजले परत. बघू हे पण लागलो. आता आम्ही चाललोय घरी. फायनली आमची सुट्टी संपलेली आहे.
2 दिवसाचा आराम झालेला आहे.
2 दिवसाचा आराम
अक्षम घेणार आहे.
अक्षम आम्ही घरी जातो. सो आमची सुट्टी संपलेली आहे. सो चला आजचा ब्लॉग आता आम्ही फ्रेश पण झालो नाही, घरी जाऊन मस्तपैकी आंघोळ वगैरे करणार आहे. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
काळजी घ्या, काळजी घ्या. आम्ही मोनिका घेणार आहे.
काय
मोनिका
मोन्या कोण
मोनिका आईस्क्रीम म्हणलो.
हे बघा, मोन्या कोण आईस्क्रीम घेणार आहे. चला जा.
मोनाको आईस्क्रीम आणि आम्ही घरी.